लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सुरगाणा तालुक्यात वांगणसुळे शिवारातील जंगल परिसरात घुसखोरी करून खैर प्रजातीचे ताजे लाकूड चोरण्याचा प्रकार उघडकीस आला असून वनविभागाच्या कारवाईत मोठ्या प्रमाणावर लाकूड जप्त करण्यात आले असून एक संशयित ताब्यात घेण्यात आला आहे. वांगणसुळे शिवारातील जंगलात खैर प्रजातीचे लाकूड चोरीस जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी बाऱ्हे व त्यांच्या सहकाऱ्यांनी शनिवारी पहाटे सुमारे 7 वाजता सापळा रचला होता. दरम्यान जंगलाच्या दिशेने येणारी एक दुचाकी आणि चारचाकी वाहन वनविभागाच्या पथकाच्या निदर्शनास आले. वाहनांना थांबवण्याचा प्रयत्न केला जात असता चारचाकी वाहनातील संशयित जंगलात पळून गेले. चारचाकी वाहनांची तपासणी केली असता खैर प्रजातीचे ताजे कापीव लाकडाचे एकूण 20 नग आढळून आले. लाकडाचा घनमीटर 0.517 असून त्याची किंमत 7,849 रुपये इतकी होती. चारचाकी व दुचाकी वाहनांसह एकूण जप्त मुद्देमालाची अंदाजे किंमत 1,10,000 रुपये असून या कारवाईत दुचाकीस्वार वसंत काशीराम कहांडोळे, राहणार धरमपूर, जिल्हा वलसाड याला दुचाकीसह ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी वन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून फरार संशयिताचा शोध घेतला जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.